वंचित बहुजन आघाडीच्या वतीने गोमाल येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन, डॉक्टर सतीश शिरेकार यांनी केले रुग्णांवर उपचार. जळगाव जामोद मतदारसंघात एकीकडे काही भागात नागरिकांसाठी विकास कामांचा मोठ्या प्रमाणात गाजावाजा होत असताना दिसत आहे, तरी जळगाव जामोद मतदारसंघात येत असलेल्या सातपुडा पर्वतामधील आदिवासी भागात कुठल्याच प्रकारच्या तेथील नागरिकांसाठी मूलभूत सुविधांची अंमलबजावणी करताना शासन आणि प्रशासन खूप मोठ्या प्रमाणात कमी पडताना दिसत आहे. गोमाल या आदिवासी गावामध्ये जाण्यासाठी भिंगारा येथून जावे लागते. भिंगारे ते गोमाल या गावातील साधारणतः अंतर हे 10 ते 15 किलोमीटर आहे. हा प्रवास करताना 3 नद्या आणि 5 बेंड्या पार करून जीव मुठीमध्ये घेऊन हा प्रवास करीत गोमाल या गावी आपण पोहोचू शकतो. गोमाल या आदिवासी गावामध्ये डायरियासारख्या साथीच्या रोगाने थैमान घातले आहे. गोमाल या गावी आदिवासी बालकांचे प्रमाण खूप जास्त आहे. तसेच आदिवासी बालकांमध्ये कुपोषणाचे लक्षण मोठ्या प्रमाणात दिसून आले. अशातच जळगाव जामोद तालुक्यातील सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ, निमा संघटनेचे तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर सतीश शिरेकार यांनी अतिदुर्लक्षित गोमाल या गावी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करून मोफत औषधी वाटप केले. सदर शिबिरासाठी त्यांनी स्वखर्चातून औषधी उपचार सुरू केले. सदर शिबिरासाठी डॉक्टर सतीश प्रल्हाद शिरेकार बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर राहुल तानकर, पंकज नागपुरे सर, रणित सर, सुनील भटकर, सुनील वानखडे, योगेश म्हसाळ, बंटी डोंगरदिवे, मराठे आबा, सखाराम मुजलदा, दिनेश मसाणे आदी आरोग्य सेवक तसेच इतर आदिवासी बांधवांसोबत घेऊन गोमाल या गावी आदिवासी बांधवांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन त्या ठिकाणी सुरू करण्यात आले. आदिवासी भागात सुरू असलेल्या शासकीय आरोग्य यंत्रणेच्या कर्मचाऱ्यांशी चर्चा करीत असताना त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी आहेत, पण काही औषधांचा तुटवडा दिसून आला असल्याने अत्यावश्यक औषधे त्या ठिकाणी शासकीय आरोग्य कर्मचाऱ्यांना सुपूर्द करण्यात आले. गोमाल या आदिवासी गावातील नागरिकांनी या शिबिराचा खूप मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर सतीश शिरेकार यांनी आदिवासी बांधवांसोबत चर्चा करताना असे लक्षात आले की या गावामध्ये विद्युत पुरवठा, शुद्ध पिण्याचे पाणी, शिक्षण आणि मुख्य म्हणजे दळणवळणासाठी रस्ते या मूलभूत गरजांची खूप मोठ्या प्रमाणात अभाव असल्यामुळे आदिवासी वर्ग मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचे दिसून आले.